साजगाव येथील फिनोझॉल कंपनीत झोल, मनसे माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष महेश सोगे यांचा आरोप, चौकशीची मागणी. साजगाव गावात युनिव्हर्सल इस्टेटमध्ये केमिकल उत्पादन करणारी फिनोझॉल स्पेशालिटी केमिकल्स ही कंपनी आहे. या कंपनीत ज्वलनशील केमिकलचा कच्चा माल एका गोडाऊनमध्ये ठेवला असून कोणताही परवाना नाही. केमिकलयुक्त सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी ETP plant नाही. कंपनीतच कामगार वास्तव्यास आहेत असा आरोप मनसेने केला असून डोंबिवलीसारखी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त करत कंपनीवर कारवाईची मागणी केली आहे. साजगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत आर्कोस औद्योगिक वसाहतीत 100हून अधिक छोटे मोठे कारखाने आहेत. 5 ऑक्टोबर 2020मध्ये याच परिसरात एका कंपनीत झालेल्या स्फोटात 2 जण ठार झाले होते. ढेकू येथे अनधिकृत गोडाऊनमध्ये ड्रगचा साठा सापडला होता. साजगाव येथील फिनोझॉल स्पेशालिटी कारखान्यात ज्वलनशील आणि मानवी शरीरास घातक असणाऱ्या केमिकलचा साठा अनधिकृतपणे काही अंतरावर असणाऱ्या गोडाऊनमध्ये आढळून आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष महेश सोगे, विभागीय अध्यक्ष विशाल पाटील, मनसेचे कार्यकर्ते अतुल हडप या कार्यकर्त्यांनी चौकशी केल्यानंतर उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने खालापूर पुरवठा अधिकारी यांच्याकडे तक्रार करण्यात आली.
4 दिवसांपूर्वी डोंबिवलीत एका कंपनीत झालेल्या भीषण स्फोटामध्ये 14 लोकांना आपले प्राण गमावे लागले होते. आज आपण खालापूर तालुक्यातील साजगाव येथे असलेल्या औद्योगिक वसाहतीमध्ये आहोत. या वसाहतीमध्ये असलेल्या जशनोवा कंपनीमध्ये 2020 ऑक्टोबर 2020मध्ये असाच एक स्फोट झाला होता आणि त्यामध्ये 2 लोकांचा मृत्यू झाला होता. साजगाव औद्योगिक जी वसाहत आहे त्यामध्ये जे लहान मोठे कारखाने आहेत ते अनधिकृतपणे कार्यरत असल्याचं अनेकदा समोर आलं आहे. खरं तर साजगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत हे कारखाने आहेत आणि अनेक कारखान्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी नसल्याचं सिद्ध झालं आहे. आता सध्या एक कंपनी आहे, ज्या कंपनीत स्फोटक पदार्थ बनवले जातात, तयार केले जातात अशी माहिती मिळालेली आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी यासंबंधीची तक्रार प्रशासनाकडे केल्यानंतर प्रशासनावरती राजकीय दबाव येत असल्याने प्रशासनाकडून कारवाईला टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप होतोय. खरं तर अशा प्रकारच्या अनधिकृत कंपन्या लोकांचं जीव घेऊ शकतात, लोकांच्या जीवाला हानी पोचू शकतात. अशा कंपन्यांवरती कारवाई करावी अशी ठाम मागणी मनसेच्या कार्यकर्त्यांनी, मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. या परिसरात अनेक लहान मोठे कारखाने आहेत आणि त्यांना कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडे लायसन्स नसल्याचं समोर येते, तशा प्रकारचे आरोप होत आहेत. त्यामुळे ही जी काही कंपनी आहे त्या कंपनीमध्ये उत्पादन घेतलं जातं आणि माझ्या उजव्या बाजूला जे गोडाऊन आहे त्या गोडाऊनमध्ये त्याचा साठा केला जातोय असा आरोप मनसेच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केला. या कंपनीवर कारवाई करावी, कोणताही राजकीय हस्तक्षेप यामध्ये येऊ देऊ नये अशी मागणी मनसेच्या नेत्यांची आहे. प्रशासन यावरती नेमकी काय भूमिका घेते आणि कोणती कारवाई करते याकडे सध्या सगळ्यांचं लक्ष लागलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष महेश सोगे यांनी या कारखान्यावर कारवाईची मागणी प्रदूषण मंडळाकडे केली आहे.
फिनोझॉल म्हणून एक कंपनी इथे आहे आणि तिथे कंपनी आहे दुसरीकडे आणि तिथं गोडाऊन केलं दुसरीकडे. इथे ज्वलनशील पदार्थ असल्याचा पूर्णपणे साठा तिथे केलेला आहे, जे कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडे लायसन्स त्याचे नाही आहेत असं त्यांच्या मॅनेजरनी सांगितलं आम्हाला. आणि 2020ला अशाच ह्याच बाजूला याच्या मागच्या साईडला एक स्फोट झाला होता, दोन माणसं गमावली होती. आता एक दोन दिवसापूर्वी डोंबिवली येथे अशाच साठ्याचा स्फोट होऊन बरेच लोक जर मृत्युमुखी पडले. अशी शंका आम्हाला येते की जर इथं जर घातपात झाला तर त्याला जबाबदार कोण? त्याचा त्यांनी तहसील कार्यालय असेल किंवा संबंधित अधिकारी असतील त्यांनी याचा खुलासा करावा, त्यांनी परीक्षण करावं आणि आम्हाला इथल्या योग्य जनतेला योग्य तो न्याय मिळावा, हीच आमच्या माफक अपेक्षा आहे. कालपासून आम्ही इथे आहोत आणि जे काल सरकारी अधिकारी आले होते तहसीलमधून त्यांना आतमध्ये सोडलं गेलं नाही. कोणाच्या दबाव तंत्राखाली चालतंय याचा पण खुलासा इथं झाला पाहिजे अशी आमची विनंती आहे. इथं दबाव तंत्र हा 100% होतोय, कोणाचा होतोय, का होतोय, का यांना पाठीशी घातलं जातंय याचा खुलासा कंपनीने करणं गरजेचं आहे.
या कंपनीची आणि कंपनीत असलेल्या मालाची तपासणी सुरू असल्याचे कळते. अशा प्रकारे ज्वलनशील रसायन साठवणाऱ्या कंपन्या भविष्यात डोंबिवलीसारख्या घटना घडण्यास कारणीभूत ठरण्याची भीती आहे. Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.